स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. श्री साई संस्थान Employees Credit Cooperative Society Limited Shirdi आयोजित मराठी नूतन वर्ष गुढीपाडव्यानिमित्तानं शिधा वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. साई उद्यान समोर युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील, साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे आदींच्या शुभहस्ते गुढीपाडवा शिधा वाटप कार्यक्रम पार पडला. यावेळी मुख्य लेखाधिकारी मंगला वराडे, प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, बी डी दाभाडे, श्रीमती प्रज्ञा महांडुळे, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी, विश्वनाथ बजाज, शिर्डी नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष अभयराज शेळके आदींसह मान्यवर उपस्थित होते. गुढीपाडव्यानिमित्त दुसऱ्या वर्षी सर्व सभासदांना हा आनंदाचा शिधा वाटण्याची परंपरा कायम ठेवत संस्थेचे chairman Vitthal Pawar, vice chairman Popat Kote आणि संचालक मंडळ एक चांगला उपक्रम राबवत असल्याचं यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कोहकले सर यांनी केलं, तर रामा गागरे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
मी या संस्थेचे चेअरमन माननीय श्री विठ्ठलराव पवारांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या कार्यक्रमाला निमंत्रित केलं. ते तसे अपक्ष पॅनलमधून निवडून आलेले आहेत आणि अपक्ष म्हणत असताना अनेक लोकांना हे माहिती असेल किंवा भासही असेल की ते माझ्या विरोधात निवडून आले म्हणून अनेक लोकांनी त्यांचा सत्कारही केला. आणि मी या विश्वासामध्ये जगतो की ज्या गोष्टीमध्ये ज्या व्यक्तीला आनंद वाटत असेल तो आनंद त्यांना मिळवून दिला गेला पाहिजे. अनेक लोकांना असं वाटलं की विखे पाटील साहेबांच्या विरोधातला पॅनल सत्तेमध्ये आला, अनेक लोकांनी सत्कार केला, गुलाल उधळला, फटाकेही फोडले. त्या कालावधीमध्ये ती वेळ योग्यही नव्हती.
कुठलंही भाष्य करायला अनेक लोकांना तो आनंद मिळत होता, तो क्षणिक आनंद आपण त्यांना मिळवून दिला. पण आज कदाचित हा कार्यक्रम पाहताना तो आनंद जो त्या काळात त्यांनी एक तासासाठी घेतला होता, हे दुःख त्यांना पाच वर्ष आज आपण देणार आहोत. आणि म्हणून आम्ही या एक मताशी सहमत आहोत की ही संस्था कर्मचाऱ्यांची आहे, यामध्ये राजकारण आलं नाही पाहिजे. भविष्यामध्ये देखील ज्या काही निवडणुका होतील आणि या निवडणुकाच्या माध्यमातून जे कोणी निवडून येईल या सगळ्या लोकांना संस्थान आणि या भागाचे आमदार म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं सदैव सहकार्य या संस्थेला आणि संस्थांच्या प्रत्येक कर्मचाऱ्याला यापूर्वीही राहिलेला आहे, आजही आहे आणि भविष्यात दृष्टिकोनातून कर्मचाऱ्यांचा प्रत्येक प्रश्न हा आमच्यासाठी प्राथमिक आहे आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारे आपण तडजोड करणार नाही. कर्मचाऱ्यांसाठी शेवटच्या श्वासापर्यंत विखे पाटील परिवार हा उभा आहे आणि राहणार, या बाबतीत कोणालाही मनामध्ये शंका असायचं काही कारण नाही. एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटी अतिशय चांगला कारभार करते. चेअरमन जरा वेगळ्या स्वभावाचा आहे, असं तो साधा नाहीये. आणि त्या कालावधीमध्ये याच्या अगोदरही अनेक वेळेस जेव्हा सत्ता होती, सत्तेच्या विरोधात त्यांनी अनेक वेळेस प्रश्न मांडले, पण माझा आणि त्यांचा समन्वय कधी आम्ही सोडला नाही. कारण की त्या माणसाच्या मनामध्ये प्रामाणिकता आहे ही भावना माझ्याकडे होती. म्हणून माझ्या जरी कार्यकर्त्यांनी नेहमी त्याची तक्रार केली तरी मी त्याला कधीच माझ्यापासून लांब केलं नाही. आणि त्या काळाचं फळ मला आज मिळालं की त्यांनी मला माझ्या हस्ते हा कार्यक्रम घेतला. माणसाला ओळखता आलं पाहिजे. आपण म्हणतो ना, हा कलाकार हे बहुत आगे जाएगा, तसं मी ओळखलो होतो हा गडी सोपा नाही, हा मला गुंडाळत, त्यामुळे मी त्याला अगोदरच गुंडाळून घेतलं.
नव्यानंच सत्तांतर झाल्यानंतर सर दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत बहुमतानं सतराच्या सतरा जागा सभासदांनी आम्हाला निवडून दिल्या आणि तदनंतर येणारा गुढीपाडव्याचा सण होता की मराठी नवीन वर्ष, ते आम्ही साजरं करण्याचं आमच्या संचालक मंडळाने ठरवलं आणि गुढीपाडव्यानिमित्त सर्वच सभासदांच्या घरात आनंदाचा सण साजरा व्हावा या निमित्ताने संस्थेच्या वतीनं एक किलो गूळ, एक किलो डाळ, एक अर्धा किलो तुंप, तांदूळ, तेल आणि बेसन असे सहा ते सात आयटम आणि सर्वात मोठी आकर्षक अशी गाठी आणि कडं. हिंदू संस्कृतीप्रमाणे प्रत्येकाला सणाचा आनंद घेता यावा या व्यापक दृष्टिकोनातून आमच्या संचालक मंडळानं गुढीपाडव्याचा सण साजरा केलेला आहे आणि आता हे दुसरं वर्ष आहे, तर निश्चित सभासद या योजनेचा लाभ घेत आहे.
दिवाळी पण साजरी होते, मकर संक्रांत पण साजरी केली जाते आणि आता गुढीपाडवा पण साजरा केला.
किती सभासद आहे सोसायटीमध्ये आणि वर्षाचा काय टर्नओव्हर आहे?
पंधराशे सत्तावीस सभासद आहेत, एकशे अडोतीस कायम कर्मचारी आहेत संस्थेचे आणि निश्चित आमची संस्था चोवीस तासाच्या आत सभासदांना कर्ज उपलब्ध करून देते. शंभर टक्के वसुलीची हमी आहे. साईबाबांच्या कृपेने आमच्या सर्व कामगारांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. निश्चित आमची संस्था आठ टक्के व्याजदराने सात लाखापर्यंत कर्ज चोवीस तासाच्या आत उपलब्ध करून देते आणि त्यानंतरचं जे कर्ज आहे ते पगाराच्या पटीत किमान कामगाराला पंचवीस टक्के पगार हातात आला पाहिजे, त्या कामगाराच्या पतीवर कर्ज पुरवठा करते.
डॉक्टर सुजय विखे पाटील यांची उपस्थिती लाभली. काही निर्णय पण त्यांनी सांगितलं की तुमच्या घेण्यात येईल. पहिल्यांदा उपस्थित होते ते.
निश्चितच ते राज्याचं नेतृत्व आहे, जिल्ह्याचं नेतृत्व आहे आणि मध्यंतरच्या निवडणुकांमुळे ते या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाही. त्यांना आम्ही आमंत्रित केलं, ते आलेत आणि या कार्यक्रमाचा त्यांच्यामुळं आनंद द्विगुणित झाला. सर्व सभासदही उपस्थित राहिले, आपणही आलात आणि या कार्यक्रमाचा आनंद घेतला. श्रद्धा आणि सबुरी या बाबांच्या मंत्रावर आमचा कारभार चालू आहे. निश्चित इथल्या सभासदांना आणि देशभरातून येणाऱ्या साईभक्तांना कसा न्याय देता येईल या दृष्टीने आमचा प्रयत्न निश्चित भविष्यातही चालू राहील.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.